पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे सह सचिन मोरे. आज आपण कालच एक प्रिंट मीडियाची बातमी केली की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. पण त्याही पुढं जाऊन मला असं म्हणायचं आहे की आजकाल प्रत्येकाला एक फॅड आहे, प्रत्येक पालकाला वाटतं की माझा मुलगा इंग्लिश मिडियमला असावा किंवा माझा पाल्य इंग्लिश मिडियममध्ये असावा, आणि इतका खर्च आणि आपल्या मातृभाषेतून शिक्षण देण्यासाठी ज्या प्राथमिक शाळा असतील, अंगणवाडी असतील, तर आज आपल्याकडं जे क्लास वन अधिकारी झाले ते सगळे अशाच पद्धतीने झाले आपल्या मातृभाषेत शिकून. पण काय झालं की एक वेगळेपण दाखवण्यासाठी लोक इंग्लिश मीडियमचा आधार घेतात. पण आज सगळ्यात जास्त एका व्यक्तीशी आपण बातचीत करणार आहोत, एका मुलाशी अंगणवाडीतील. तर सगळ्यात महत्त्वाचं ही गोष्ट आहे की त्या अंगणवाडीच्या शिक्षिका सौ सुनीता थोरात मॅडम आणि त्या मुलाची आई साधना रणनवरे, तर यांनी म्हणजे एक तर शाळेत शिकवणं, दुसरं घरी त्याचा होमवर्क करणं, इतक्या लहान वयात त्याचं इतकंच असामान्य ज्ञान आहे, म्हणजे सामान्य ज्ञानातलं असामान्य ज्ञान त्याच्याकडं आहे आणि इतक्या जुजबी उत्तरं किंवा त्याचं ते मी बघितलं थोडं, तर त्यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. आज आपण आहोत साधना रणवरे यांच्या घरी आणि त्यांच्या मुलाला जे सामान्य ज्ञान इतकं प्रगत आहे तर यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. तसंच त्यांच्याबरोबर त्या शाळेच्या अंगणवाडीच्या शिक्षिका यांचाही वाटा आहे. तर आज आपण त्यांच्या त्या सौ साधना रणवरे यांना विचारूया की तुम्ही घरी त्या मुलाचा होमवर्क कसा घेता किंवा त्याचा अभ्यास कसा घेता?
अगदी तो लहान असल्यापासून 2 वर्षाचा होता तेव्हापासूनच आमच्या लक्षात यायचं की त्याला काही शिकवलं की त्याला लगेच लक्षात राहायचं. मग तिथून पुढे मी त्याचे प्रश्न उत्तरे, त्याला ABCD गाणी वगैरे असे शिकवायला लागले, तो लगेच लक्षात ठेवतो. मग त्याच्यातूनच मी त्याचा अभ्यास घ्यायला सुरुवात केली.
रोजचा त्याचा दिनक्रम म्हणजे अभ्यासाचा सकाळी किंवा शाळेत जाईपर्यंत त्याचं सगळं जे गोष्टी आहेत त्या कशा पद्धतीने तो करतो, स्वतः करतो की तुम्ही करून घेता?
नाही, त्याचा असं मी त्याच्यावर कुठलं दडपण, टॉर्चर, प्रेशर त्याला काहीच करत नाही. मी त्याच्या खेळातूनच त्याला सगळं शिकवते.
आज अंगणवाडीच्या शिक्षिका सौ सुनीता थोरात आहेत आपल्याबरोबर आणि त्यांना मला हे विचारायचे की शाळेत आज खरं तर निरेत एक म्हणजे अभिमान वाटावा अशी ही अंगणवाडी आहे आणि या अंगणवाडीच्या शिक्षिका सुनीता थोरात ज्या आहेत त्यांनी या सर्व विद्यार्थ्यांना म्हणजे अगदी लहान मुलं आहेत त्यांना समजवणं किंवा बाकीच्या गोष्टी ॲक्टिव्हिटीमध्ये कसं सहभाग करावा ह्या गोष्टी शिकवणं खूप कठीण असतं. म्हणजे आपण एखाद्या कणकीच्या गोळ्याला आकार देतो तशा पद्धतीनं हे लहान मुलं त्यांच्यावर संस्कार किंवा त्यांना सगळं हे बनवणं इतकं सोपं काम नाही. आणि त्या पद्धतीनं आज त्यांच्या या अंगणवाडीतल्या या विद्यार्थ्यानं किंवा या मुलानं इतकं चांगलं डेव्हलप केलं आहे सामान्य ज्ञान. तर आपण त्यांना विचारूया की त्यांच्या शाळेत तुम्ही कशा पद्धतीनं ॲक्टिव्हिटीज घेता किंवा हे मुलं कशी शिकतात.
नमस्ते. माझी अंगणवाडी निरा 7 बाजारतळात भरते. माझं नाव सुनीता सुनील थोरात. आणि आज मी म्हणजे ही लहान मुलं असतात आपली, ती आईच्या पदराखालून डायरेक्ट अंगणवाडीत येतात. त्यांना पण आईसारखंच आपण प्रेम दिलं तर त्यांना पण त्या अंगणवाडीत यायची गोडी लागते आणि शिकण्याची पण गोडी लागते. आणि एवढंच आम्ही म्हणजे प्रेम करतो की आई ज्याप्रमाणे मुलांना प्रेमाने समजून सांगते किंवा प्रेमाने प्रत्येक गोष्ट जवळ घेऊन जशी बोलते, तसंच अंगणवाडी सेविका म्हणून आम्ही ती भूमिका आईप्रमाणे निभावत असतो. आणि परत बाकीचे आपण म्हणतो की गरोदर महिला गरोदर राहिली की बाळाची वाढ व्हायला सुरुवात होते पहिल्या 3 महिन्यापासून पुढे. तोपर्यंत ते म्हणजे एक अंश म्हणजे अंकुरच एक असतो. पण गरोदरपणात देखील आपण महिलांना म्हणजे आम्ही त्यांच्या माता सभा घेतो, गरोदर मातांच्या, स्तनदा मातांच्या. त्या गरोदर मातेच्या सभेमध्ये आम्ही अंगणवाडी सेविका समजून सांगतो की आता तुम्ही प्रेग्नंट राहिला आहात तर तुम्ही म्हणजे आनंदी, हेल्दी राहणं महत्त्वाचं आहे. कारण जे तुम्ही बाहेर जे तुमच्या कानावर पडणार वाक्य किंवा जे तुम्ही जशा प्रकारे ॲक्टिव्हिटी करताल, जशाप्रमाणे तुम्ही बोलणार, ते पूर्ण त्या गर्भावर ते संस्कार होणार आहेत. त्यामुळे आम्ही पूर्वी म्हणजे जसा गर्भ वाढायला सुरुवात होतं तसं आमचं शिकवायचं म्हणजे त्या बाळाला म्हणजे चांगलं योग्य शिक्षण द्यायचं आम्ही मार्गदर्शन करत असतो. त्याचप्रमाणे आता अंगणवाडीत येणारी मुलं म्हणजे बऱ्याच पालकांचं म्हणजे हे असतं की आम्हाला इंग्लिश मिडियममध्ये घालायचं, पण मी म्हणते तुम्ही फक्त आहे ना 2 ते 3 महिने इंग्लिश मिडियममध्ये घाला आणि त्यानंतर आमच्याकडे घाला किंवा मग आमच्याकडनं तिकडं घाला, तुम्हाला काय फरक जाणवतो ते तुम्ही नंतर सांगा आम्हाला. पण बऱ्यापैकी इंग्लिश मिडियमचे पण मुलं आता अंगणवाडीकडे वळतात आहेत. कारण हेच आहे की आम्ही खूप मनापासून शिकवतो त्यांना, त्यांच्या ॲक्टिव्हिटी घेतो, त्यांना चांगले संस्कार देतो. परत आज माझ्या शाळेत उदाहरणार्थ हा रणवरे, रुद्र रणवरे म्हणून हा मुलगा माझ्याकडे शिकत आहे. हा पण इतका ॲक्टिव्ह आहे की त्याला जसं आपण शिकवू तसं तो म्हणजे लगेच कॅच करतो पूर्णपणे. त्याच्या म्हणजे बुद्धीत बसतं की शिक्षक काय शिकवतात ते. मग आपण आज माझ्या वर्गातल्या मुलांचे पाढे 7 ते 10पर्यंत पाढे तयार आहेत. त्यामुळं मी गर्वाने सांगू शकते की तुम्ही इंग्लिश मिडियममध्ये न घालता तुम्ही माझ्या अंगणवाडीत घाला किंवा इतर अंगणवाड्यांमध्ये पण तुम्ही घालू शकता, कारण सर्व अंगणवाडी सेविका ॲक्टिव्ह आहेत, सर्व चांगल्या शिकवतात आहेत. तुम्ही इंग्लिश मिडियमचा अट्टहास सोडून द्या आणि विनाकारण म्हणजे पैसे जायचं काम आहे ते.
आणि फक्त मोठेपणा की बाबा नाही, हां शेजारचा मुलगा इंग्लिश मिडियममध्ये जातो म्हणून माझा पण मुलगा इंग्लिश मिडियममध्ये घातला पाहिजे. पण अरे त्याच्यामागे तुम्ही काहीतरी शिकून घ्या ना की जर तो मुलगा इंग्लिश मिडियममध्ये जातो, आपला पण जाऊ द्या, पण तो कितपत हुशार आहे आणि अंगणवाडीत जाणारी मुलं कितपत हुशार आहेत, तुम्ही त्याच्यात पण विचार करू शकता ना त्या गोष्टीवर पण. आणि नंतरच तुम्ही हा आठास धरू शकता की माझा मुलगा इंग्लिश मिडियममध्ये जायला पाहिजे. म्हणून मी तरी आज सर्व पालकांना किंवा सर्वांना मी विनंती करते की तुम्ही इंग्लिश मिडियममध्ये न घालता अंगणवाडीमध्ये घाला आणि तुमच्या मुलांना मोठ्या पदावर गेलेले बघा आणि खूप खूप मोठे अधिकारी वगैरे झालेले. आम्हाला पण खूप आनंद होईल की आज माझ्याकडे अंगणवाडीत मुलगा होता, तो खूप मोठा अधिकारी झाला आहे किंवा डॉक्टर झाला आहे, वकील झाला आहे किंवा समाजसेवक झाला आहे, असं म्हणजे गर्वाने आम्ही सांगू शकू. त्यामुळे तुम्ही अंगणवाडीत मुलांना घाला, हीच माझी नम्र विनंती.
बाळा, तुझे नाव सांग पूर्ण.
रुद्र पंकज रणनवरे, जिल्हा पुणे, शाळा अंगणवाडी, राज्य देश भारत खंडाशा.
आता तू किती वर्षाचा आहे?
चीन.
आता मी जे प्रश्न विचारेल त्याचे तू उत्तर द्यायची. भारताचे पंतप्रधान कोण?
नरेंद्र मोदी.
भारताचे राष्ट्रपती?
द्रौपदी मुर्मू.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री?
देवेंद्र फडणवीस.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री?
अजित पवार, एकनाथ शिंदे.
पुरंदर तालुक्याचे आमदार?
शिवतारे बापू.
भारताचे राष्ट्रीय वाक्य?
सत्यमेव जयते.
भारताचे राष्ट्रीय फूल?
कमळ.
भारताचा राष्ट्रीय पक्षी?
मोर.
भारताचा राष्ट्रीय प्राणी?
वाघ.
Very good. भारताचे पंतप्रधान कोण?
नरेंद्र मोदी.
भारताचे राष्ट्रपती?
द्रौपदी मुर्मू.
Very good. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री?
देवेंद्र फडणवीस.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री?
अजित पवार, एकनाथ शिंदे.
पुरंदर तालुक्याचे आमदार?
शिवतारे बापू.
भारताचे राष्ट्रीय वाक्य?
सत्यमेव जयते.
भारताचे राष्ट्रीय फूल?
कमळ.
भारताचा राष्ट्रीय पक्षी?
मोर.
भारताचा राष्ट्रीय प्राणी?
वाघ.
Very good. महाराष्ट्रात एकूण जिल्हे किती आहेत?
36.
महाराष्ट्रात एकूण तालुके?
358.
Very good. महाराष्ट्रातील सर्वात मोठी बँक?
State Bank India.
महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या नोटांचा छापखाना?
India Security Press, Nashik.
महाराष्ट्राची राजधानी कोणती?
मुंबई.
महाराष्ट्राची उपराजधानी?
नागपूर.
महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी?
गोदावरी.
Very good. महाराष्ट्रातील सर्वात लांब लेणी?
अजिंठा.
महाराष्ट्रातील अणुशक्ती केंद्र?
तारापूर.
महाराष्ट्रात विमानांचा कारखाना कुठे आहे?
ओझर, नाशिक.
भारताचा लोकप्रिय खेळ कोणता?
क्रिकेट.
सर्वात तेजस्वी ग्रह?
शुक्र.
फळांचा राजा?
आंबा.
मृत्युंजय कादंबरी कोणी लिहिली?
शिवाजी सावंत.
ययाती कादंबरी कोणी लिहिली?
वि. स. खांडेकर.
Very good. Fakira कादंबरी कोणी लिहिली?
अण्णाभाऊ साठे.
गोरा कादंबरी कोणी लिहिली?
रवींद्रनाथ टागोर.
धवल क्रांती कशाशी संबंधित आहे?
दूध उत्पादन.
निमोनिया आजार हा कोणत्या मानवी अवयवांवर परिणाम करतो?
फुफ्फुस.
Very good. Rankala तलाव कुठे आहे?
कोल्हापूर.
गेटवे ऑफ इंडिया कुठे आहे?
मुंबईला.
औद्योगिक क्रांती सर्वप्रथम कोणत्या देशात घडून आली?
इंग्लंड.
Very good. Maharashtra दिन केव्हा साजरा केला जातो?
5 सप्टेंबर.
एक मिनिट. शिक्षक दिन केव्हा साजरा केला जातो?
5 सप्टेंबर.
Very good. जागतिक महिला दिन?
8 मार्च.
माणसाच्या शरीरात रक्ताचे किती टक्के प्रमाण असते?
4.
भारताचा राष्ट्रीय ध्वज?
तिरंगा.
भारताचे राष्ट्रचिन्ह कोणते?
पंधरा.
शांततेचे प्रतीक म्हणून कोणता रंग ओळखला जातो? पांढरा.
15.
छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव?
शिवाजी शाळेचे भोसले.
शिवाजी महाराजांच्या आईचे नाव?
जिजाबाई.
शिवाजी महाराजांच्या गुरुचे नाव?
दादा शिकून.
शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नीचे नाव?
सईबाई.
मोठ्याने सांगायचे. शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नीचे नाव?
सईबाई.
शिवाजी महाराजांच्या थोरल्या बंधूचे नाव?
संभाजी शाजी.
शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.
शिवाजी महाराजांचा जन्म केव्हा झाला?
19 फेब्रुवारी 1630 रोजी झाली.
शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम कोणता किल्ला जिंकला?
चोरला.
शिवाजी महाराजांचा पहिला शत्रू कोण?
फत्तेखान.
शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोणत्या किल्ल्यावर केला?
प्रतापगड. महाराज गणपती गणपती भूपती प्रजापती शिवनापती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेशित अष्टप्रधान न्यायालयानंगात वंचित. Today is 15 August. We are celebrating Independence Day. I wish all well happy Independence Day. माझ्या बापाचा एक मराठा लाख मराठा, मला त्याचा नाद नाही करायचा.